शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे बिझनेसमन श्री डी.जी. कोठारी सर, आडी पंढरपूर. सरांचा बिझनेस आहे तो गोदरेज फर्निचरचे डीलर आहेत. अण्णा ते रोप खाली घेताय का बघा, लय उंच गेलेवर रोपाची उंची जी बघतोय आपण, अशा प्रकारची ही रोपं 1200 रुपये पोच होतात. 4 वर्षाचं रोप 60 किलोच्या बॅगमध्ये रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळं शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतं. बघू शकतो आपण केशर आंबा जर म्हटलं तर कोठारी सरांनी आता आज 60 किलोच्या बॅगमधील जो 4 वर्षाचा आंबा बुकिंग केलेला आहे, लावला की पुढच्या वर्षी या झाडाला 5 ते 6 डझन आंबा धरता येतो आहे. सरांनी मदर प्लांट आपले बघितलेले आहेत, त्याचबरोबर खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता अशा प्रकारचा केशर आंबा आता याला लावताना आपल्याला खड्डा जो घ्यायचा आहे तो 2 बाय 2 बाय 2 फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. या झाडाचे आपण शेंडे कट केलेले आहेत, त्यामुळं रोप लावले की जमिनीमध्ये पूर्ण बुशी होते, खोड बनते आणि आपल्याला पुढच्या वर्षी या झाडाला 5 ते 6 डझन आंबा घेता येतो. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा हा आपल्याला मिळतो. ही स्वतः बनवलेले रोपं आहेत, अगदी 1 वर्षापासून आता हे 4 वर्षाचं जे रोप आहे हे स्वतः आपण रिबॅगिंग केलेलं आहे. बघू शकतोय बॅगमध्ये बघितल्यानंतर लक्षात येईल आपल्याला अशा प्रकारचा हा केशर आंबा जो आहे फास्ट वाढ मिळते, 100% झाडं जगतात आणि आपल्याला लगेच उत्पादन घेता येतं. कोठार सरांनी जे आपल्याकडे केशर आंबा बुकिंग केला आहे, त्याचबरोबर देवगड हापूस आंबा आणि पायरी आंबा घेतलेला आहे. तर अशा प्रकारची ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी बंधू चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन मिळत असतो, त्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना रोपं घरपोच मिळतात. आपल्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत आणि जेणेकरून शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अगदी सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतोय सर्व फळझाडे जे आहेत हे आपल्याला अगदी 2 ते 5 वर्षापर्यंत. त्याचबरोबर केशर आंबा सधन पद्धतीने लागवडीसाठी ज्या महाराष्ट्रात आपली 50,000 हेक्टरवरती लागवड आहे अशा प्रकारचे सर्व रोपं मिळत असतात. याच गाडीमध्ये आपण कोनोकार्पस कंपाऊंडसाठी लोडिंग केलेलं आहे. बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना रोपे घरपोच मिळतात. आनंदा हे रोप घ्या या, बघू शकतोय रोपं एकदम जबरदस्त फ्रेश रोपं आहेत आणि रोपं आल्यानंतर 8-10 दिवस ठेवायचे आहेत, रोज पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर लागवड करायची आहे. अशा प्रकारची 60 किलोच्या बॅगमधली रोपं केशर आंबा का लावायचा? कारण याला प्रत्येक वर्षी फळधारणा होते आणि याला क्रॉस पॉलिनेशनसाठी इतर जाती लावायच्या आहेत. बघू शकतो आपण, तो घेताय. अशा प्रकारची रोपं पूर्ण सिलेक्शन करून दिली जातात. त्याचबरोबर तो पुढचा पण घ्या. स्वतः मी बेशहरी असल्यामुळं आज माझी जी 4 लाख कस्टमर आहेत ते नको रोप, ते पण नको आनंदा. अवघा हे घ्या, हे घ्या, हे रोप. अशी सर्व रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, जपानमधील मियाझाकी आंबा असेल, B33 असेल, नागालँड येलो असेल, ही सर्व रोपं मिळतात. स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जी आपली पंढरपूरमध्ये भंडीशेगाव, शेळवे, त्याचबरोबर शिरभावी, वाकी शिवणे, वाकी शिवण्यात 60 एकर लागवड आहे आपली. तसेच भंडी शेगाव, शेळवे आहेत, कडलासकर म्हणून आहे, त्यांच्या बागेला आता नारळ चालू आहेत. तर अशी सर्व ठिकाणी आपली फळझाड लागवड झालेली आहेत. उत्पादन चालू असलेल्या नारळाच्या 500 बाग आहेत महाराष्ट्रात. पूर्ण रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता हे रोप आहे 1200 रुपये पोच होतं आहे. 3 वर्षाचं रोप घेतलं 40 किलोच्या बॅगमध्ये 850 रुपयाला पोच होतं आहे. तयार झाड जर घेतलं 5 वर्षाचं 150 किलोच्या बॅगमधलं ते 2500 रुपये पोच होतं आहे आणि 7 वर्षाचं झाड हे 4000 रुपयाला पोच होते. अशी ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याला तयार पण फळझाडे मिळतात. आनंदात ते घेतली घे घ्या. त्याचबरोबर बघा इकडे पुढे यायचं आणि हा पट्टा उचलायचा. एकदम बुशी झाडं आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.